मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. नाशिक महानगरपालिकेच्या नालेसफाईचे कामाचे पितळ पडले उघडे. पहिल्याच किरकोळ पावसामध्ये त्र्यंबक रोडवर पाणीच पाणी. नाशिक महानगरपालिका अधिकाऱ्यांना या वाहतूक कोंडीकडे लक्ष द्या. सातपूरला थोडासा काय पाऊस आला आणि ट्रॅफिक जाम झालेली आहे. यामागची कारणे काय? नालेसफाईचं जे काही पितळ आहे ते उघडं पडलेलं आहे, हे या निमित्ताने स्पष्ट झालं आहे. सातपूरला आज दुपारी 12-12:30 वाजेच्या दरम्यान थोडासा पाऊस आला आणि नाशिक महानगरपालिकेच्या नालेसफाईच्या चिंधड्या उडाल्या आहेत. आपण या ठिकाणी नाशिक त्र्यंबकेश्वर रस्त्यालगत महिंद्रा सर्कलच्या अलीकडे एक उंच सखल भाग आहे, या ठिकाणी आपण पाहत आहोत. संपूर्ण पाणी रस्त्यावर आलेलं आहे आणि नाशिक महानगरपालिकेने जे काही कदाचित नालेसफाई केली असेल, या नालेसफाईचे काम उघडे पडले आहे. आपण पाहू शकता, आजूबाजूला जो कचरा पडला आहे तो सुद्धा नाशिक महानगरपालिकेने उचललेला नाही. त्याचप्रमाणे रस्त्यावर पाणी साचलेलं आहे, पुढे काही काम चालू आहे आणि रस्त्यावर पाणी साचल्यामुळे वाहन चालकांना या पाण्यातून गाडी त्यांची वाहने नेणे त्रासदायक ठरत आहे. नाशिक महानगरपालिकेच्या नालेसफाईच्या या निमित्ताने चिंधड्या उडाल्या असून त्र्यंबक रोड अर्थात महिंद्रा सर्कल ते पपई नर्सरी या दरम्यान सर्वत्र वाहतुकीची कोंडी दिसत आहे. गेल्या 2 वर्षांपासून नाशिक महानगरपालिकेची निवडणूक झालेली नाही आणि त्यामुळे संपूर्ण काम हे प्रशासकीय पद्धतीने होते. मग तो बांधकाम विभाग असो किंवा वेगवेगळे विभाग असो, या प्रशासकीय विभागावर कोणाचंही नियंत्रण नसल्यामुळे ही दुर्दशा आपल्याला दिसत आहे. नाशिक महानगरपालिकेचा कारभार हा सध्या प्रशासकीय पद्धतीने अधिकाऱ्यांमार्फत होत आहे, यावर कोणाचंही नियंत्रण नाही. नाशिक महापालिकेत सध्या एकही नगरसेवक नाही, त्यामुळे अधिकारी आता मनमानी पद्धतीने काम करतायत. नालेसफाईचं जे काम आहे ते याच पद्धतीने कदाचित झालं असावं आणि त्यामुळे पहिल्याच पावसामध्ये नागरिकांची वाहनांची त्रेधा तिरपट उडाली आहे.
आता तरी अधिकाऱ्यांनी शहाणं व्हावं आणि पुढील पाऊस येण्यापूर्वी या नाल्याची साफसफाई करावी अशी नागरिकांची मागणी आहे.
तर पहिल्या पावसामध्येच महानगरपालिकेचं काम जे ते दावे करायचे का पावसाळ्यापूर्वी कामं सगळे पूर्ण केलेले, पण पावसाळ्यापूर्वी कामं जर पूर्ण झाले असते तर हाही ट्रॅफिक आणि हे तुंबलेलं पाणी आपल्याला दिसलेलं नसतं. मी सर्व अधिकाऱ्यांना व आजी माजी सगळ्या प्रतिनिधींना विनंती करतो का सगळे मिळून एक जन आंदोलन उभं करून हे कायमचा हा प्रश्न पावसाळ्यात जो उद्भवतो सातपूरकरांसाठी, इथं मोठे अपघात होण्याची देखील शक्यता आहे. तर हे लवकरात लवकर हे सर्व कामे मार्गी लावून नागरिकांना एक सुटकेचा श्वास घेऊ द्यावा.
दरवर्षी आपल्या सातपूर कॉलनीच्या सर्कलवर अंबिका आणि कॉलनी सर्कलच्या आतमध्ये दरवर्षी पाणी साचतं. दरवेळेस महानगरपालिके कधी ते तक्रार कुणीही केली तरी त्याचं निवारण होत नाही. वारंवार इथं तुम्ही बघा, आता पूर्ण ट्रॉफिक जाम झाली. पहिल्याच पावसात जर असे आला असतील, अजून याच्यानंतर काय काय घडेल याकरता नगरपालिकेने याच्याकडे पूर्णपणे लक्ष घातलं पाहिजे. अन्यथा आम्ही शिवसेना पक्षाच्या वतीने नगरपालिकेवर मोर्चा नेऊ आणि आयुक्तांना आणि विभागीय अधिकाऱ्यांना विचारणा करू का या गोष्टी तुम्ही काय केलं आजपर्यंत.
युवक कार्यकर्ते बापू सावकार.
सर, पावसाळ्यात खूप इथं ट्रॅफिक होते. पहिल्याच पावसाने भरपूर ट्रॅफिक झालेली आहे. याच्यावर काहीतरी काढलं पाहिजे होतं.
थोडा जरी पाऊस आला तरी ही समस्या वारंवार होते, तरी नगरपालिकेचे अधिकारी हे दक्षता घेत नाही आणि यांनी वेळोवेळी सांगून सुद्धा, निवेदन देऊन सुद्धा यांनी दखल घेतलेली नाही.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.